एकदम सुंदरशी सकाळ, सुंदरसा नाश्ता असेल तर सगळ्यांना आवडणार आहे. तो म्हणजे आज आगळावेगळा नाश्ता बनवलेला आहे, तो म्हणजे पावट्याचा डोसा. तुम्ही म्हणाल पावटा म्हटलं की आपण नेहमी पावट्याचं कालवण किंवा पावट्याचं सुकं विचार करतो, पण पावट्याचा डोसासुद्धा बनवू शकतो. एवढा सुंदर आणि छान लागतो आणि आगळावेगळा नाश्ता तर कुणाला आवडणार नाही, तुम्हालासुद्धा नक्की आवडणार आहे. नक्की अशा पद्धतीचे पावट्याचे डोसे बनवून बघा, खूप छान आणि मस्त आहेत. नक्की ट्राय करा. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा कसा बनवला.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नाश्त्याची थोडीशी वेगळी रेसिपी करणार आहे, जी तुम्ही कधी ऐकलीही नसेल. आजची आपली नाश्त्याची रेसिपी आहे ती म्हणजे पावट्याचा डोसा. तुम्ही पहिल्यांदा ऐकला असेल तर हो, पावट्याचा डोसा सुद्धा होतो. नेहमी आपण पावटा म्हटलं की भाजीचा विचार करतो, म्हणजे पावट्याचं एक तर रस्सा भाजी बनवतो किंवा आपण सुकी भाजी बनवतो, पण पावट्याचा डोसा सुद्धा खूप छान होतो. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. आणि बाकीच्या वेगवेगळ्या मी रेसिपी केलेल्या आहेत, तर सर्वांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणारच आहे, तर नक्की बघत राहा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
पावट्याचा डोसा बनवण्यासाठी एकदम निवडून घेतलेला स्वच्छ असा एक वाटी पावटा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, अगदी हातात मुठीत बसेल एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन ते चार पाकळ्या लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तिखटचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करा. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घेतलेत आणि एक ते दीड चमचा दही घेतलेला आहे. आता थोडंसं पाणी घालायचं आणि वाटून घ्यायचं, नंतर लागले तर पाणी ॲड करू शकता, पण व्यवस्थित वाटलं पाहिजे म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं आणि नंतर ॲड करायचं. पावटाही छान मस्त असा वाटून घेतलेला आहे. पेस्ट अशी छान अशी थोडीशी रवाळ राहते, एकदमच पूर्ण बारीक पिठासारखी करायची गरज नाही, थोडीशी रवा राहिली तरी काही हरकत नाही. थोडंसं मिश्रण मी तुम्हाला घेऊन दाखवते कशा पद्धतीने वाटलेलं आहे. असं थोडंसं रवाळ आहे. आता काय करायचं, ज्या वाटीने आपण पावटा घेतलेला होता तेवढीच वाटी आपण बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन ते ब-, उरलेलं जे वाटलेलं होतं ते पण याच्यामध्ये मिक्स करायचं. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. बाकीचे तुमच्या आवडीनुसार मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता. आता मिक्स करून घेतलं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवायचं, कारण याच्यामध्ये बारीक रवा आहे थोडा भिजला पाहिजे. मिश्रण भिजून आता अर्धा तास झालेला आहे. आता काय करायचं, खायचा सोडा पाव टीस्पून घ्यायचा आणि ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी ओतायचं याच्यावरती आणि मिक्स करून घ्यायचं, कारण हे डोसे छान असे जाळीदार मस्त होतात. आणि जर तुमचं घट्ट बॅटर झालं असेल तर थोडंसं पाणी ॲड करा, पण अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं पाहिजे, म्हणजे तुमचे डोसे छान होतील.
मला तर पाणी टाकावं लागलं नाही, माझ्या आहे त्या मिश्रणमध्ये झालेलं आहे. आता डोसे बनवून घ्यायचं. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन चांगला ग गरम करून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यावरती काय करायचं, तेल टाकायचं आणि थोडंसं पाणी शिंपडायचं आणि पुसून घ्यायचं. म्हणजे थोडंसं नॉर्मल टेम्परेचरमध्ये हे पॅन येतं आणि आपले डोसे व्यवस्थित आपल्याला पसरवता येतात. आता एक पळी याच्यामध्ये घ्यायची आणि छान असा डोसा पसरवून घ्यायचा. छोटे मोठे डोसे तुमच्या आवडीनुसार बनवा. बघा मिश्रण अगदी व्यवस्थित झाल्यामुळे डोसे कसे छान असे पसरले जात आहेत. बघा जेवढा हवा तेवढा पातळ डोसा करता येतो. आता हे डोसे तुम्हाला भाजायचे कसे, तुम्हाला एकदम कुरकुरीत पाहिजे असेल तर जास्त वेळ घ्या भाजून. आणि वरून थोडंसं तेल टाकायचं, साईडने पण तेल टाकून घ्यायचं. पण पीठ थोडंसं ड्राय झालं की मग आपण तेल टाकायचं, म्हणजे व्यवस्थित भाजले जात आहेत, म्हणजे नुसतं पीठ लागणार नाही. तेल व्यवस्थित टाकलं म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित भाजलं जाते. आणि हळूहळू बघा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. अगदी पॅन फिरवून सगळीकडून एकसारखा कलर करून घ्यायचा, म्हणजे असं फिरवल्यामुळे सगळीकडून भाजलं जातं, कारण गॅस सगळीकडे असा पुरतो असा नाही. मग थोडंसं पॅन फिरवून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. हळूहळू सगळीकडे कलर बघा हळूहळू थोडासा लालसर दिसायला लागलेला आहे. मग काय करायचं, उलटण्याने थोड्याशा कडा पहिला ओपन करून घ्यायच्या आणि पलटी करून आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा कढाई असे छान इझिली ओपन होत आहेत, म्हणजे आपलं डोसा व्यवस्थित असा चिपकला नाही किंवा व्यवस्थित होतोय. हळूहळूपणे काढून घ्यायचा. बघा किती छान मस्त असा एकसारखा सगळीकडे कलर आलेला आहे. म्हणजे पॅन आपण फिरवून व्यवस्थित भाजून घेतला. आता साईडनी पण तेल टाकायचं आणि त्या बाजूनी पण भाजून घ्यायचं. आता मी हे स्टेज मी एकदम सॉफ्ट बनवते. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे की नाही तर जास्त वेळ दोन्ही साईडनं भाजू द्या. स्लो गॅस ठेवा किंवा मिडियम गॅस ठेवला तरी चालेल आणि व्यवस्थित कुरकुरीत होऊ शकतो. डोशाचा कलरही मस्त आलेला आहे. आपण आता काढून घेऊया. किती छान झाला आहे बघा. आता अजून एक तुम्हाला मी भाजून दाखवते. असं चमचावर बॅटर घ्या. बॅटर एकदम परफेक्ट केलं ना तुमचे डोसे पण व्यवस्थित होत आहेत. बाकीचे तर डोशांचे भरपूर सारे प्रकार पाहिले, त्याचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देईन, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. सहजपणे हा डोसा तयार होतो. कसं होतं, पावटा म्हटलं की आपण नेहमी कालवण किंवा सुक्या भाजी एवढाच विचार करतो, पण अशा पद्धतीने डोसाही बनवून बघा किती सुंदर होतंय. नाश्त्यालाही थोडासा आगळावेगळा नाश्ता होतोय, तर नक्की ट्राय करून बघा. आणि अशा पद्धतीचा डोसा तुम्हीही बनवून बघा आणि खा, त्याचा आस्वाद घेऊन बघा. सगळीकडे पॅन फिरवून एकसारखा आपण डोसा भाजून घेऊया. हळूहळू डोशाचा कलरही बघा चेंज व्हायला लागलेला आहे. आपण सगळीकडे छान असं फिरवून भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे सहजपणे याच्या कडा ओपन होत आहेत. आता ओपन करूया आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे.
वा, बघा ह्याचा सुद्धा किती कलर छान आलेला आहे. डोसे असे मोठे मस्त झालेले आहेत. बघायचं भाजलंय का, पण तेल लावायचं दुसऱ्या बाजूला सुद्धा, म्हणजे व्यवस्थित भाजला जातो, जेणेकरून जळणार नाही. भाजलंय की नाही मस्त कुरकुर पाय तर भाजा तुम्ही, अजून अजून थोडा वेळ भाजून घेऊ शकताय. छान आपला दुसरा सुद्धा डोसा तयार झालेला आहे, काढून घेऊया. आणि हा डोसा तुम्ही सॉसबरोबर, दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा एखाद्या टमाट्याच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप मस्त लागतो. कशी वाटली आजची रेसिपी नक्की बघा. तुम्हाला डोसा मी हातात घेऊन सुद्धा दाखवते, किती सुंदर छान मस्त हिरवागार कलर आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीचा डोसा बनवा. कशी वाटली आजची ही आगळी वेगळी रेसिपी ती पण मला कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही पावट्याच्या डोशांची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.